नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज शिर्डी या लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. शिर्डी मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये तिरंगी लढत निश्चित झालेली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे, उद्धव गटाचे भाऊसाहेब वाकचौरे तर वंचितचे उत्कर्षा रूपवते यांच्यामध्ये तिरंगी सामना होणार आहे. शिर्डी मतदारसंघ हा बहुचर्चित असा मतदारसंघ. यामध्ये साखर कारखाने आणि प्रस्थापित राजकारणी यांचं वर्चस्व असतं. विखे यांचं वर्चस्व या मतदारसंघामध्ये आहे. तसेच काँग्रेसचे नेते ह्यांचं देखील या ठिकाणी वर्चस्व आहे. आणि या मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे यांनी सलग 2 वर्ष खासदारकी भूषवलेली आहे. काँग्रेसमधून उत्कर्षा रूपवते यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे वंचितची उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. आणि महाविकास आघाडीतर्फे शिवसेना शिंदे गट यांनाही जागा सुटलेली आहे, तर विकास आघाडीकडे, उद्धव सेनेकडे ही जागा गेलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी दोन शिवसेनेमध्ये असलेला लढाई आणि त्याचा फायदा उत्कर्षा रूपवते, ज्या की काँग्रेसमधनं वंचितमध्ये आले, यांना होण्याची शक्यता आहे. असं पवित्र असं धार्मिक क्षेत्र शिर्डी या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहे आणि थोरात आणि विखे यांचा प्रभाव क्षेत्र असलेले मतदारसंघ यावेळेला कशा प्रकारे आपल्या लोकांना निवडून आणताय हे बघण्यात रंजक ठरेल. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे हे देखील सांगा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.